Good morning. Aamhi Dogheच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. तर आज 2024चा शेवटचा दिवस आहे. ते चालूच नाही आलं, असं कसं नाही चालू झालं. तर आज 2024चा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही बीच साईडला आलो, त्यामुळे बीचलाच जाणार आहे. काय काय मजा करणार आहे, काय काय सगळं सांगणारच आहे तुम्हाला. आणि 2024मध्ये आमची ही घडलेली सगळ्यात छान छान गोष्ट
ही ही
ही ही ही
आपण आम्ही बरोबर दाखवते ना मोबाईल.
हां, तुझे डोळे सुजले का? नाही, छोटे दिसत आहे.
झोपेत.
तर आवरतो आता आम्ही. वाजले 7:30, सगळे लेट झोपले. मी श्रद्धाच उठली आहे, रोहित उठलाय.
ते सूर्य दाखव, सूर्य.
मस्त. आणि आमची प्लेस पण छान आहे. आधी मी ह्या वाटीमध्ये लावलं, पण ही याच्यात बसत नव्हती. मग मी आता याच्यात ॲपल टाकलंय शिजवायला, बघू कसं शिजतंय. आणि सगळेजण हळूहळू रेडी झालेत. आणि मी युगसाठी, मी तुम्हाला सकाळी दाखवलं, मी ॲपल छान शिजलाय त्याच्यामध्ये आणि आता त्याला भरवतीये. तर आम्ही आलोय काशीद बीचच्या जवळ. म्हणली तशी श्रद्धी 8:30ला होती, पोचलो आम्ही 9:45ला आहे. आणि आता भूक लागली सगळ्यांना. तर हिचं ते शोधलंय, समोर आलोय. चला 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 पब्लिक चला, let's go. कुठे आला? आणि आमच्या सगळ्यांचा तिसरा ते चौथा वडापाव आहे. आम्हाला इथे वडापाव एवढा आवडला. हो, इथं बळजबरीच खाल्ले आम्ही.
लोक नाही नाही म्हणता इथे आले.
हा काय
ते म्हणतात लोक नका परत परत ऑर्डर द्या म्हणतात, नका देऊ म्हणतात.
आम्हाला लिटरली ते उठा म्हणतील आता, नो वडापाव. बीचवर फोटो तर काढायचे, पण ऊन पण नाही लागलं पाहिजे, हे असं काही आहे.
लग्नात झाली हाऊस भाऊ. नको.
नको, आत नाही बसत.
लग्नात सगळी हाऊस झाली आमची. युगा
ओ घोडा घोडे टुक टुक टुक.
युगा.
काठी काठी पे घोडा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 दुम लगा के दौड़ा. आम्ही मस्त घोड्यावरती राईड केली. युगला खूप झोप आली होती, त्यामुळे तो मस्त झोपून गेलाय.
भूक लागली का तू?
आणि इथे आम्हाला टेबल पाहिजे म्हणून आम्ही एक मॅगी घेतली. इथे आमचं टेंट आहे, समोर दिसत असेल तर, छोटा छोटा.
हा.
पाण्यात मजा आली का रोहित?
खूप मजा आली.
तर मी आणि युग नाही गेले, कारण युग झोपला होता आणि आता जेवणाची वेळ झाली, त्यामुळे आम्ही चाललो इकडनं.
तर दुपारी <clears throat> युग म्हणते, रोहितने मस्त पाण्यामध्ये एन्जॉय केलं. त्यानंतर युग खूप कंटाळला होता, मी तर काही गेली नाही. त्यानंतर मग घरी आलो, युगला मखानाच भरवला पटकन, कारण त्याला भूक लागली होती. मग त्याला छान आंघोळ घातली, त्याची झोप झाली. आणि आता आम्ही परत निघालोय कारण आम्हाला parasailing करायचंय. मी आणि रोहितने केलं नाहीये, म्हटलं करूया सोबत, आता इथे आलोच आहे तर.
पहिल्यांदा ढगात चाललोय, कसं वाटतंय?
हे दोघं एकटे एकटे गेले सोबत ॲज अ कपल.
बरोबर आहे की नाही?
आम्ही दिसतच नाही.
दिसताय तुम्ही, दिसताय. ते स्क्वेअर आहे पण तो 16:9 आहे, तुम्ही दिसताय, टेन्शन नका घेऊ.
टेन्शन नका, आपण दिसतोय.
31 डिसेंबरचा 2025चा, नाही 24चा, सॉरी, 2024चा शेवटचा ॲडव्हेंचर आहे.
24 2024चा ॲडव्हेंचरस एक्सपिरियन्स.
25 मध्ये अजून घडो.
येस.
नाही का?
वर्ष चांगलं संपो आणि पुढचं वर्षही चांगलं जावं.
चला.
आणि सनसेट, वा हा काय सुंदर दृश्य आहे. सनसेट, parasailing आणि आम्ही.
फोटो घे
चला, हे सगळं एक शाउट आउट देऊ इच्छितो मी.
हे थांब.
हे सगळं परमेश्वर आणि <laughs> सुजातामुळे शक्य झालंय.
झालंय.
त्यांनी आमच्या पोरांची जबाबदारी घेतली म्हणून आज आम्ही हे करू शकतोय आयुष्यात.
खूप धन्यवाद.
Thank you Sujata, thank you Parmeshwar.
आज या ठिकाणी <laughs> देवामुळे शक्य झालंय, बस, त्या व्यतिरिक्त काही नाही.
बस.
फिरव ना समोर, उलटा फिरव ना कॅमेरा.
ओहो,
कसलं भारी वाटतंय.
वाव, कसलं वरती चाललंय.
2025 सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. वरतून शुभेच्छा देतोय सगळ्यांना. सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला अजून नसेल केलं.
चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं दार, शेपटीच्या झुक्क्याने झाडून जाईल कार, शेपटीच्या झुक्क्याने झाडून जाईल कार. नसावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
आणि आता तुम्ही बघितलं, आम्ही युगला मस्त सगळे गाणे म्हणत जेवण भरवत होतो. तर आम्ही हे संपूर्ण सात्विक स्प्राउटेड व्हीट सेरेलेक खूप छान चव लागली आणि युगला ते आवडलं पण आम्ही मस्त त्याला भरवलं. काल मी नाचणी पण बनवली होती, तर त्याचं डिटेल्ड तुम्हाला इंस्टाग्रामवरती त्याची व्हिडिओ पण मी टाकेन.
हे बघा, या देव माणसामुळे आम्हाला आज parasailing करा, या दोघा देव माणूस आणि त्याच्या बायकोमुळे आम्हाला parasailing करायला भेटली.
सगळं केलं, जाऊ दे.
आम्ही सारं केलेलं आहे.
मी म्हणत होती ना जेटस्की करायचं करायचं.
तर मित्रांनो, 2024 संपत आलेलं आहे. शेवटच्या दिवशी आम्ही खूप मोठं ॲडव्हेंचर केलेलं आहे. असेच ॲडव्हेंचर आयुष्यात पुढच्या वर्षी पण घडत राहो. तुम्हाला त्यासाठी सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सगळ्यांना नवीन वर्षाच्या एकत्रित, अरे इकडं बघा, इकडं सगळ्यांना नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या वर्षी. Bye bye, take care.
किती आवर्स आहे?
अजून भरपूर वेळ आहे, पण आता पुढे रेकॉर्ड करू माहीत नाही, त्यामुळे सगळ्यांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. Take care, bye bye. आणि नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना खूप सुख समृद्धीचं जावो. Bye bye.